पण तुम्ही बंडखोरी न करता अपक्ष लढवताय, हा कसा प्रामाणिकपणा काय आहे यामागचं कारण?
मग साहेबांनी ज्या वेळेला मला सांगितलं की उमेदवारी नाही मिळणार, त्याच क्षणाला मी माझ्या पदाचा आणि पक्षाचा राजीनामा दिला.
हं, हं.
याचा अर्थ मी बंडखोरी केलेली नाही.
बरोबर. हं.
मग मी पक्षातनं बाहेर पडून अपक्ष उमेदवारी लढवण्याचा निर्णय घेतला.
हं. हं, हं.
मग ही बंडखोरी होत नाही ना साहेब?
नाही होत. पण तरी पण त्यांनी लिहिलंय की पक्षातून हकालपट्टी करण्यात आली, स्टेटमेंट आहे, पेपरामध्ये देखील दिलंय. म्हणून मी प्रश्न विचारला तो बंडखोरी आहे का? तुमच्या शब्दातून काय सांगाल, ही बंडखोरी आहे की जो सामान्य कार्यकर्ता आहे त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे? या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात.
आता बघा, त्यांना असं वाटत असेल बंडखोरी तर ती बंडखोरीच मानावी लागेल, कारण का मला एक न्याय द्यायचा आहे समाजाला.
हं, हं. हं, हं. बरोबर.
जी नगरसेविकावर नाराजी आहे ती नाराजी दूर करून मला चांगलं वरळीचं विजन करायचं आहे आणि माझा प्रभाग असा म्हणजे बनवणार आहे मी की त्याची चर्चा सर्व मुंबईत होईल.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं. हं, हं. बरोबर. बरोबर.
आता बघा, आदित्य साहेबांचं माझ्यावरती वरळीमध्ये ते स्वतः त्यांचे तोंडचे उद्गार आहे की सगळ्यात जास्त प्रेम करतो मी सूर्यकांत कोळीवर आणि माझा आवडता शाखा प्रमुख हा सूर्यकांत कोळी आहे.
हं, हं. हं. बरोबर.
पण आता त्यांना ते तसं ते चित्र गिरवलं गेलं आणि त्यांना बोलायला भाग पडलं गेलं, कारण की हा विजय जवळजवळ माझा निश्चित झालेला आहे.
हं. बरोबर. हं, हं, हं.
ते त्यांना कुठेतरी खटकतंय, कटकारस्थान करून रात्री देखील ते अनधिकृत पैसे वाटत होते हेमांगी वरेकरांचे मिस्टर आणि ते संस्कृती सावंत यांना आम्ही तिथे रंग्यात पकडलं.
हं, हं, हं. हं, हं. हं.
जवळजवळ 50-60 लोकांचा मॉब तिथे होता.
हं, हं.
खरं तर त्यांना कडी लावून अटकावायला पाहिजे होतं, पण तिथे आरडाओरड सुरू झाली आणि लोकं सगळी पळू लागली तिकडनं.
हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि हरीश वळीकर आणि संस्कृती सावंत रात्री 11:45 वाजता तिथे हजर होत्या.
हं. हं, हं, हं.
मग ही वेळ आहे का प्रचाराची?
बरोबर.